मंडळी, सर्वनाम मध्ये पुरुषवाचक सर्वनाम मध्ये आपण आता बघणार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. यातलं प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय रे? व्यक्ती जो बोलणारा असतो तो त्याच्या नावाच्या जागी जे काही सर्वनाम वापरतो त्याला प्रथम पुरुषवाचक. जसं सचिन शाळेत जातो असं मी स्वतः म्हणेल का खूप वेळा? नाही. मग मी काय म्हणेल की मी शाळेत जातो, तो शाळेत जातो जेव्हा येईल तेव्हा द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. त्याने लाडू खाल्ला, त्यातलं त्याने जो आहे किंवा तू काय करत आहे हे झालं द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. तिसरा जो प्रकार आहे जो आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलत आहे, ज्याच्याबद्दल बोलत आहे म्हणजे कोणी तिसरा, दोन लोक भेटले आणि तिसऱ्याच्या कुचाळ्या करून राहिले म्हणजे काय, व त्याने तसं केलं हा ना, तिने तसं केलं, तो किती भारी शिकवतो, अमुक ढमुक टमुक, हे जे काय सगळं आहे हे म्हणजे काय झालं तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम स्वतःबद्दल बोलत असताना मी वगैरे वगैरे वापरणे, द्वितीय मध्ये तू तुम्ही वगैरे वापरणे आणि तृतीयक मध्ये त्याच्याबद्दल तिसऱ्याबद्दल बोलत आहे हे वापरणे. आता मी एक वाक्य देतो त्याचा आन्सर ज्याच्यामध्ये सर्वनाम जे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम तुम्ही सांगायचं आहे. वाक्य आहे गुरुजींनी मला बोलवलं, स्वतः मात्र आलेच नाही. या वाक्यातला मला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणता आहे हे सांगायचं आहे. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत.